नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज सकाळी सकाळीच भरपूर गडबड आहे, कारण की आज आहे सकाळी सकाळी सत्यनारायणची पूजा आणि संध्याकाळी जे आहे जागरण गोंधळ आहे. तर सकाळीच भरपूर गडबड होती. तर इथं बघा फायनली दरवाजामध्ये मांडव वगैरे लावलेला आहे. आता आम्ही सर्वांनीच सकाळी सकाळीच तयारी केली होती, साडी वगैरे घातली होती, छान छान कपडे मुलींनी पण घातले होते. तर चला म्हटलं फोटोशूट करून घ्यावा, नंतर टायमिंग भेटतोय नाही भेटतोय म्हणून सर्वांनीच आम्ही इथे फोटोशूट केला मस्त असा. म्हणजेच बहिणीच्या नवऱ्यानी, बहिणीनी आणि माझ्या मुलांनी, माझ्या बहिणीच्या मुलींनी. तर इथं फोटोशूट झाल्याच्या नंतर ना ब्राह्मण काका आलेच होते, तर त्यांना दूध गरम करून दिलं मी तिथे, म्हणजेच महाप्रसादासाठी. तर त्यांनी पूजा मांडायच्या आधीच आहे ना पहिल्या महाप्रसादासाठी दूध मागितलं होतं, तर दूध गरम करून दिलं. तर ते इथं महाप्रसाद करतात तोपर्यंत ना इकडं बाहेरचं दाखवते थोडंसं तुम्हाला. तर बघू शकता इथं मस्त असा मांडव लावलेला आहे आणि सृष्टीने सकाळी सकाळीच रांगोळी पण काढलेली आहे छान अशी. तर कशी काढली ती कमेंट करून नक्की सांगा. सृष्टीने काढलेली आहे ती. पुजारी काकांचा महाप्रसाद झाल्याच्या नंतर आहे ना इथं बघू शकता तुम्ही मस्त असा महाप्रसाद बनवलेला आहे. सव्वा किलोचा त्यांनी त्यांनी यादीच दिली होती, ते सामान त्यांना आम्ही आणून दिलं होतं. नंतर पुजारी काकांनी आता सत्यनारायणची पूजा करायला घेतलेली होती. तर ना बहिणीच्या नवऱ्याने त्यांना टोपी टायल घातला आणि नमस्कार केला. तसेच त्यांनी त्यांचं कुळदैवत मंदिरामध्ये मांडलेलं आहे, म्हणजे देव म्हणून आणलेले, त्यांचं दर्शन घ्यायला सांगितलं फूल आणि पान वाहून, तर पान सुपारी वाहून. तर त्यांनी दर्शन वगैरे घेतलं, मग लगेच बसले पूजेला. सत्यनारायणची पूजा चालूच होती तोपर्यंत बायका पण आल्या होत्या हळद फोडायला, कारण की गहाणे घालायचे होते म्हणून. तर बहिणीला म्हटलं तुम्ही पूजाला बसा तोपर्यंत मी बायका आल्या त्यांना हळदी कुंकू लावते.
बृहस्पती वरुण इंद्र प्रजापती ब्रह्माग्नी प्राणायाम विनिवा सात वेळा नमस्कार करा.
हे तू पण बस जा.
इष्ट देवताभ्यो नमः, स्थान देवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृदेवताभ्यो नमः, पितृदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, ब्राह्मणोभ्यो नमः. सुखची दत्त चक्रगजानना नमो दक्षिणवानारी गजानना द्वादश नामानि पठिण्यापि विद्यारंभिवाची प्रयुक्ता संग्रामे संकटे विघ्न देवनी वरपद्मवती जयते सर्वमंगलमंगले शिवे सर्वतारके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तुझी कुठे हातावरी पाणी या आणि तर मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यार्थ अस्मंक सहकुटुंबाना सहपरिवारांना योगक्षेम ऐश्वर्य प्राप्त्यर्थ शुभ विवाह.
मम आत्मना स्मृती स
कशा सत्यनारायण कशा कृती कृती होती?
हा.
सत्यनारायण कशा कृती होती?
म्हणजे
काय म्हणजे सत्यनारायणचा संकल्प काय तुमचा? लग्नाचे काय मग
नाही नाही न- नवीन गरज
घराची शांती.
घराची शेती का?
हा.
हा.
ठीक आहे. वास्तुशांती प्रत्यर्थ सत्यनारायण महापूजन करते तत्रादो देवता चित्तर्थ महागणपती वरून देवता पूजन करते वक्रतुंड
घाला फिरून घ्यायचं.
ते महा ते महा ते महा आव्हानार्थी अकरा ते
पाय.
ओम गणपती महा
तर बायकांना मी हळदी कुंकू लावलंच होतं आणि लगेच एक एक करून हळद फोडायला पण लागल्या, कारण की पाच जणी सुवासनी पाहिजेत आणि नंतरच ते हळद फोडून ना जात्यावरती घाणा घालतात. तर इथं मस्त अशी पाच जणींनी ना हळद फोडून वगैरे घेतली. हळद फोडून झाल्याच्या नंतर लगेच आरतीला आलो आम्ही. आरती करून आम्हाला घाणा घालायचा होता.
वंदना जय देव जय देव जय मंगल वरदे श्री कुंद पुरदे दर्शन मात्रे कोण पुण्य मात्रे कोण कामना पूर्ती जय देव जय देव वाळू श्रीपती देवा प्रसाद विश्वविपती.
जागरणाला यावा संग शारदाला घ्यावा ग सई बाई ग बाई, संग शारदाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. शंकर देवा आमच्या जागरणाला यावा ग सई बाई ग बाई, आमच्या जागरणाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा. जागरणाला यावा संग पार्वती घ्यावा ग सई बाई ग बाई, संग पार्वती घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा ग सई बाई ग बाई. तुम्हा बोली देवा नाला वनाला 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 हळद लागली माझ्या खंडेरायाला ग सई बाई ग बाई, माझ्या खंडे.
तर घाणा घालून झाल्याच्या नंतर महाप्रसाद सर्वांना दिला मी, जो सत्यनारायणचा होता. नंतर ना इथं आम्ही संध्याकाळची तयारी करायला घेतलेली आहे. जसं काही कडाकण्या वगैरे नैवेद्य बनवायला घेतलेले आहे, सर्व बनवावं लागतं व्यवस्थित असं. नंतर ते बनवून झाल्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी तयारी केलेली आहे. तर मी पण साडी चेंज केली मग आणि बहिणीने पण साडी चेंज केली. तर आमचे नैवेद्य वगैरे सर्व तयार झालेलं होतं, कुरडई भजी वगैरे सगळं तयार झालं होतं, कारण घरच्या देवांना पण नैवेद्य बनवायचे असतात आणि जिथं आपण ड्युटी वगैरे घेऊन जातात तिथं पण नैवेद्य न्यायचे असतात. तर सर्व आमचं बनवून झालं होतं, तयारी पूर्ण झालेली होती. तर तयारी झाल्याच्या नंतर आहे ना लगेच पाच दहा मिनटातच लगेच गोंधळी वगैरे आले आणि इथं बघू शकता मस्त अशी सृष्टी पण तयार झाली. नंतर सृष्टीची ही छोटी बहीण आहे धनश्री. सृष्टी माझ्याकडंच असते आणि धनश्री तिच्या मम्मी पप्पाकडं असते गावाला. तर इथं बघू शकता किती खुश फुगडी वगैरे खेळत होत्या, गाणं बोलत होत्या, नाचत होत्या. ज्या जास्त त्या खुश होत्या, कारण की पहिल्यांदाच त्यांच्या घरी पण कार्यक्रम होता. घर बांधल्यापासून त्यांनी कार्यक्रम ठेवलाच नव्हता कोणता. तर त्यांनी मग इथं जागरण गोंधळ आणि वास्तुशांती ठेवली होती. खूप खुश होते. तर तेवढ्यात लगेच जेवण पण आलं. संध्याकाळी ना जागरण गोंधळाला जे माणसं येतील त्यांच्यासाठी ना जेवण होतं. तर जेवणाच्या डेगी आम्ही उतरून घेतल्या, कारण पावसाचं वातावरण झालेलं होतं, ते पडवीतच ठेवायचं होतं जेवण, म्हणून व्यवस्थित नीटनेटकं लावून ठेवलं, म्हणजे खराब नको व्हायला काहीच. तर व्यवस्थित बहिणीच्या नवऱ्यानी, बहिणीनी आणि माझी मुलं पण मदत करू लागले, उतरून घेतलं खाली. आता इथं फायनली देवाला नैवेद्य घेऊन जायचं होतं म्हणून नैवेद्य भरत होते. तसेच इथं गोंधळी काका वगैरे आलेले होते, त्यांनी पण त्यांचं घटाचं सामान मागितलं तर त्यांना काढून दिलं ते काय काय आणलं होतं ते. तर त्यांनी लिस्ट दिली होती, त्याच हिशोबाने सामान आलेलं होतं. तर त्यांना सर्व ते दिलं, नारळ वगैरे ते. तर दिवट्यांना इथं तयार केलेलं आहे आणि पेटून पण त्यांच्या हातामध्ये दिलेले आहे. तर आम्हाला जायचं होतं देवाला आता. तर इथे आहे ना जे दिवटे आहेत ते पेटून घेतल्यानंतर ना लवकर लवकर जायचं होतं, कारण की त्यांचं देव भरपूरच लांब आहे, चालत जावं लागतं, पंधरा वीस मिनटं लागतात चालत जायला. तर म्हणून पटापट पटापट आम्ही निघालो, कारण संध्याकाळ पण व्हायला लागली होती. तर सर्वजण पटापट पटापट जाऊन पोहोचले तिथे देवाजवळ.
खाली थोडस खेचून उभं राहा, खाली वाकून. बोला बोला एकदा सदानंदाचा
येळकोट
अंबाबाईचे भैरवनाथाचे कडे पठार महाराज की जय. शिवानी अवतार हा धरीला पिवळा वाघ झाला राया पडल तुझ्या पाया चालव मल्हारी चाल चालव मल्हारी रामा राहणार नाही गं देवा. अहो ज्योत लावली सत्वाची देवा मल्हारी, ज्योत लावली सत्वाची देवा मल्हारी, नाही नाही ओवाळू नका. ज्योत लावली सत्वाची देवा मल्हारी, मल्हारी देवा कैवारी, मल्हारी देवा कैवारी. सदानंदाचा त्याच्यावरती आनंदाचा पिवळा.
येळकोट
हा चालेल चालेल, थोडं जागेवर. वारू पागला पागला वारू पागला पागला वारूचा वारूचा ते पुन्हा खिशामध्ये ठेवा. काही एक एक टाका आरती ओवाळा. आनंदाचा आवय कोट हर हर महादेव
येळकोट.
देवदर्शन घेऊन आल्याच्या नंतर असा घास तुकडा ओवाळा लागतो दिवटांवरून आणि नंतर त्यांचे पाय धुवा लागतात. तर इथं सृष्टीने ना पाय धुतलेले आहेत सर्वांचे, कारण की घरचा सदस्य जो असतो त्यांनीच पाय धुवायचे असतात. तर सृष्टीने पाय धुतले होते दिवट्यांचे. तर आता दिवट्यांचे पाय धुवून झाल्याच्या नंतर आहे ना लगेच इथं दिवट्यांचे पाय वगैरे धुवून झाल्याच्या नंतर ना जोडीने इथं एक आरती होती, कारण वाघे काकाच आरती म्हणतात ती. तर पटापट आवरायचं काम चाललेलं होतं, पाऊस खूप भरून आलेला होता. तर दक्षिणा ठेवावं लागती, तर बहीण इथं दक्षिणा ठेवत होती तिथं.
आणि इकडे एक धनु एक खुर्ची आण ना.
दिवट्याला पण तिथं बसावं लागतं, एक दिवटा घेऊन बसावं लागतं.
राहू दे.
तर त्याला ते त्या साईडला तोंड करून बसायला सांगितलं. आता इथं लगेच आरती करून घेणार आहेत.
ते बघ खुर्ची खाली तिकडे तिथं ते.
भैरवनाथा दीननाथ समर्थ आरती वाळीने सोमा जोगेश्वरी कांता जय जय भैरवनाथा. आवड.
जय देव भैरवनाथा दीननाथ समर्था आरती वारीने तुम्हा जोगेश्वरी कांता जय देव भैरवनाथा. आवाजी गादी गडवडो वाजे चारी रवडाचा नाथ. जय अंबाजे भवानी कृपाळुवंत सावरे रामाची मात आरती वाळू मूळ माया रेणुका आनंदी जय देव जय. नाथ श्रेयावरी अंबारी राशी भवानी वधी राशी श्रेयावरी पाये कंठावरी पाये वाटे भक्ताची आरती जय अंबाजे भवानी कृपाळुवंत सावरे रामाची मात आरती वाळू आरती वाळू मूळ माया रेणुका. भीमरायाचे सत्व आपद उतरला. बाळरायाचे सत्व आपद उतरला. हरे राम नाम वरणी मल्हारी हात ठेविला. हात ठेविला.
देवांना निवद दाखवल्यानंतर आहे ना लगेच देवाची पूजा वगैरे झाली, आरती वगैरे झाली. लगेच मा माणसं जे आलेले होते त्यांना जेवायला लगेच बसवलं होतं, कारण पावसाचा ना भरवसाच नव्हता, कधी पडन असं वादळ वारा सुटतो गावाकडं आणि मग लगेच धिंगाणा होतो सर्व. तर लगेच माणसांना जेवायला पण बसून घेत दिलं लगेच पटापट, म्हणजे शांतपणे जेवतीन. तर इथं बघा जेवणामध्ये काय काय मेनू होती सांगते. इथं भाजी होती वाटाणा बटाट्याची, नंतर डाळ होती, पुरी होती आणि राईस होता आणि प्लस गुलाबजाम आणि पापडी होती. तर इथं मी तुम्हाला सर्व पदार्थ जे आहे ते उघडून दाखवलेले आहे. तुम्हाला सा पहिलेच दाखवायचे होते पण टाईम नाही भेटला, त्याच्यामुळं ना मी आता दाखवलेले आहेत. तर जेवण झालेलं आहे सर्वांचं. तर इथं घट मांडलेला आहे. तर मंडळी हा होता छोटासा व्हिडिओ. आता जागरण गोंधळाचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर शेअर करत आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो त्याच्यामुळं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.